सुरुवातीलाच बातमी आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी जय महाराष्ट्रला दिलेल्या विशेष मुलाखती संदर्भात. या विशेष मुलाखतीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांनी मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं वक्तव्य केलंय. पृथ्वीराज चव्हाण यांनी जय महाराष्ट्रला विशेष मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं वक्तव्य केलंय. तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या या विधानानंतर भाजपाकडून मात्र संतप्त प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. पाहूयात.
खऱ्या अर्थाने काँग्रेस, ज्याला काँग्रेसला पाकिस्तानच्या मदतीशिवाय चालताच येत नाही, तर पाकिस्तानलाही मोदीजी पंतप्रधान नको, पृथ्वीराज चव्हाणनाही तेच वाटतंय. काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलत आहे.
आणखी त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की हिंदूंना मुसलमानांना तुम्ही घाबरू नका, असं त्यांनी वाक्य केलं.
नाही, पण हे दोन वेगवेगळे म्हणावं का लागलं? प्रश्न पृथ्वीराज चव्हाणांनी हे उत्तर द्यायला लागेल. भारतीयांनो तुम्ही निर्भीड व्हा असं त्यांना म्हणावंसं का नाही वाटलं? हिंदूंनो मुसलमानांना घाबरू नका असं म्हणण्याचा अर्थ कुठेतरी ते एखाद्या धर्मावर आणि एका धर्माच्या लोकांवर त्या ठिकाणी आक्षेप आणि आरोप घेत आहेत. इलेक्शन कमिशनने पाहावं.
Thank you sir.
तर जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी नेमकं काय विधान केलं होतं पाहूयात.
पण मोदी आल्यानंतर जी त्यांनी भाषा वापरायला सुरुवात केलेली आहे, द्वेष पसरवायला सुरुवात केलेली आहे, मुस्लिम समाजाबद्दल एक हेगंड निर्माण करण्याला सुरुवात केलेली आहे की जे शब्दाचा वापर पंतप्रधान करतायत, माझ्या पंतप्रधानांना अशा प्रकारची भाषा वापरायची आम्हाला लाज वाटते. खरं म्हणजे पंतप्रधान म्हणायला या व्यक्तीला. आम्ही तुम्ही काय आपल्या राज्यघटनेमध्ये राज्यघटना अस्तित्वात येण्यापूर्वीचा समाज काय होता, वर्णव्यवस्थेवर आधारित 1000 वर्ष आपण गुलामगिरीत काढली आणि आज संविधान निर्माण झाल्यानंतर सर्वांना गुणागोविंदानं बंधुत्वाच्या भावनेनं, समतेच्या भावनेनं, न्यायाच्या भावनेनं वागवण्याची त्यामध्ये आदेश त्या संविधानामध्ये आहेत, त्या जबाबदारी आहे, अधिकार दिलेले आहेत, हक्क दिलेले आहेत, पण त्यावर तुम्ही गदा आणताय. तुम्ही काय भाषा वापरताय? तर मला त्याची पुनरुच्चार करता येणार नाही, इतकी भाषा वाईट पंतप्रधान वापरतायत का?
तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या या वक्तव्यानंतर भाजपाकडून प्रतिक्रिया येऊ लागल्यात, पाहूयात.
आपल्यासोबत भाजपा आमदार अतुल भातखळकर फोन लाईनवरून जोडलेत. अतुलजी, आपण पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य ऐकलंच असेल तरी मी पुन्हा एकदा सांगते, त्यांचं वक्तव्य असं होतं, मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं त्यांनी वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती त्यांची मुलाखत झाली, या मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलंय.
मुळात महाराष्ट्राच्या जनतेला 2014 मध्ये हे मुख्यमंत्री असताना एवढी लाज वाटली, त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने यांना घरी पाठवून दिला आणि 50 पेक्षा कमी जागा काँग्रेसला महाराष्ट्राच्या जनतेने दिल्या. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण हे खोटी विधानं करण्याकरता प्रसिद्ध आहेत. मोदींच्या विषयी काँग्रेसवाल्यांच्या मनामध्ये अपरंपार द्वेष आहे.
आपल्यासोबत भाजपा आमदार राम कदम फोन लाईन वरून जोडलेत. रामजी, आपण आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. आपण पाहतोय पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य आपण ऐकलं असेलच, तरी मी पुन्हा एकदा सांगते, मोदींना पंतप्रधान म्हणायची लाज वाटते असं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय, यावर आपली प्रतिक्रिया.
कदाचित त्यांना राहुल गांधींविषयी बोलायचं असेल, पण असं धरून चालेल की खरोखर ते मोदीजींविषयी असं बोलतात असं आपण जर खरं मानलं तर कुठल्या गोष्टीची लाज वाटते काँग्रेसवाल्यांना? 500 वर्ष ज्या राम मंदिराची प्रतीक्षा संपूर्ण देश, संपूर्ण हिंदू समाज करत होता, ज्याच्यासाठी 2 लाख लोकांनी आपलं बलिदान दिलं, 78 लढाया झाल्या, ते राम मंदिर मोदीजींमुळे उभं राहिलं, या गोष्टीची लाज वाटते काँग्रेसवाल्यांना?